राष्ट्रीय उभारणीत एन एस एस स्वयंसेवकांची महत्त्वाची भूमिका असते. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या मनात सामाजिक जाणीव निर्माण करणं व त्याद्वारे सर्वांचा व्यक्तिमत्व विकास घडवणं, तसंच महाविद्यालयीन शिक्षण घेत असतानाच समाजसेवेच्या माध्यमातून विशेष उपक्रमातून संस्कार घडवणं हे श्रम संस्कार शिबिरातच घडतं. एन एस एस श्रम संस्कार शिबिर हे व्यक्ती समाज परिवर्तनाचे एक माध्यम असल्याचं प्रतिपादन गोखले एज्युकेशन सोसायटीचे नाशिक विभागीय सचिव डॉक्टर राम कुलकर्णी यांनी केलं आहे. गोखले एज्युकेशन सोसायटीच्या नाशिक रोड येथील बिटको महाविद्यालयातील सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाअंतर्गत राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीने आयोजित दिनांक आठ फेब्रुवारीपासून हिंगणवेढे इथं सुरू असलेल्या विशेष संस्कार शिबिराच्या दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी झालेल्या समारोप समारंभाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून मार्गदर्शन करताना ते बोलत होते. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षा महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर मंजुषा कुलकर्णी, विज्ञान विभागाचे समन्वयक डॉक्टर के सी टकले, उपप्राचार्य डॉक्टर आकाश ठाकूर, सरपंच ज्योती नागरे, उपसरपंच उषा वाघ, ग्रामविकास अधिकारी ज्ञानेश्वर भोर, हरिभक्त पारायण क्षीरसागर महाराज, संगीता धात्रक, साहेबराव धात्रक, विद्यार्थी सभा कार्याध्यक्ष लक्ष्मण शेंडगे, विद्यार्थी कल्याण मंडळाचे अधिकारी डॉक्टर विशाल माने, जयंत भाबे, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर संतोष पगार आदी मान्यवर उपस्थित होते. या शिबिरात दररोज सकाळच्या सत्रात योगा तसंच आसनानंतर जलसंवर्धन व जलस्रोत स्वच्छता, मतदान जनजागृती व सर्वेक्षण, वृक्ष लागवड व संगोपन जनजागृती, गावातील वृक्षांना चुना वगैरे लावून सुशोभीकरण करणं, तसंच मंदिर व परिसरात स्वच्छता, श्रमदान, गावात रॅली काढून जनजागृती यासह महिला सबलीकरण, व्यसनमुक्ती, प्लास्टिक मुक्ती, संविधान जनजागृती यासह खंडोबा टेकडी स्वच्छता व वृक्षारोपण असे विविध उपक्रम राबवण्यात आले. तसंच विद्यार्थ्यांनी गावात, शाळेत तसंच उपस्थित पाहुण्यांसमोर पथनाट्य सादर केले. या सात दिवसीय शिबिरातील या सात दिवसीय शिबिरातील दुपारच्या सत्रात उपप्राचार्य doctor Anilkumar Pathare, doctor Suresh Ghoderao, doctor Uttam Karmalkar, Shamrao Mogal, प्राध्यापक सचिन बागुल, डॉक्टर निवेदिता खोत, शिवा शहाणे या तज्ज्ञांची अनुक्रमे लोकसंख्या नियंत्रण, अंधश्रद्धा निर्मूलन आणि वैज्ञानिक दृष्टिकोन, स्वामी विवेकानंद तसंच आजचा युवक, सेंद्रिय विषमुक्त शेती, व्यक्तिमत्व विकास, जाणता राजा या विषयावर व्याख्यान झाल्याची माहिती डॉक्टर संतोष पगार यांनी दिली. कार्यक्रमाचे अध्यक्षा डॉक्टर मंजुषा कुलकर्णी यांनी आपल्या अध्यक्षीय मार्गदर्शनात विद्यार्थ्यांशी सुसंवाद करताना ग्रामजीवन जवळून बघायला तसंच अनुभवायला मिळतं. गावातील ग्रामीण जीवनाचा अनुभव जवळून बघायला मिळून शिबिराद्वारे योग्य संस्कार मिळतात असं सांगितलं. शिबिरात एकूण एकशे चार स्वयंसेवकांनी सहभाग घेतला.
या शिबिरात विद्यार्थी विद्यार्थिनींनी स्वयंपाक बनवून विविध समित्या बनवून रोजचं संयोजन केलं. मान्यवरांच्या हस्ते कुमारी स्नेहा देशमुख, रामेश्वर देशमुख यांना शिबिरातील उत्कृष्ट स्वयंसेवक विद्यार्थी म्हणून सन्मानित करण्यात आलं. हरिभक्त परायण क्षीरसागर महाराज यांनी अध्यात्म आणि विज्ञान या विषयावर मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर सुधाकर बोरसे तर आभार डॉक्टर कांचन सनानसे यांनी मानले. शिबिराच्या यशस्वीतेसाठी प्रसाद पागधरे, ज्योती पेखळे, सोनाली जाधव, वंदना शेवाळे, नितीन जोशी, नरेश पाटील, वसीम बेग, नेहा इनामदार, अनिल सावळे, आकाश लवाळे, संग्राम जाधव यांनी प्रयत्न केले. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.